नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव नीरज ज्ञानेश्वर महाजन, राहणार दसनूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. आम्ही गेल्या म्हणजे वडिलोपार्जित शेती आहे. गेल्या जवळजवळ 30 ते 35 वर्षांपासून आम्ही बागायती करतो आहे. माझं एज्युकेशन बॅकग्राऊंड जर घ्यायचं म्हटलं तर माझं BE mechanical झालेलं आहे. मी पुण्यामध्ये 6 ते 7 वर्ष जॉब केला. त्याच्यानंतर एक वडिलोपार्जित शेतीमध्ये थोडं अजून आधुनिकीकरण आणण्यासाठी आणि आपल्या शेतीमालाचा दर्जा अजून सुधारण्यासाठी मी शेतीमध्ये आलेलो आहे. तर ॲग्रीसर्च कंपनीचे प्रोडक्ट गेल्या मागच्या 3 ते 4 वर्षांपासून आम्ही यूज करतो आहे. ॲग्रीसर्च या कंपनीचे प्रोडक्ट वापरण्याच्या आधीची क्वालिटी आणि त्यानंतरच्या क्वालिटीमध्ये खूप फरक पडलेला आहे. जे एक्सपोर्ट क्वालिटीचे जे आम्ही केळीचे घड बनवायचो त्याच्यामध्ये अजून दर्जेदारपणा, अजून उत्पादन वाढलेलं आहे. कंपनीचे जर काही प्रोडक्ट म्हणायचे झाले तर ॲग्रीप्लेक्स OA म्हणून आहे, कन्सर्ट म्हणून जीवाणू आहेत, थायोग्रीन मिंगल पावडर आणि असे भरपूर सारे प्रोडक्ट ज्यामुळे केळीच्या घडांची क्वालिटी, त्याची उत्पादकता आणि गुणवत्ता ही खूप छान प्रकारे सुधारणा झालेली आहे. तसंच आता हा जो बाग आपण बघतोय याच्यामध्ये जो माल कापला गेला आहे त्याच्यामध्ये जे आमच्याकडे रास म्हणतात, ॲव्हरेज वजन जे आहे ते 30 किलो आलेलं आहे प्रतिघड. आणि ही जी दर्जेदार उत्पादकता आहे, ही दर्जेदार जी गुणवत्ता आहे, ही मिळवण्यासाठी ॲग्रीसर्च कंपनीकडनं आम्हाला सतत जे मार्गदर्शन भेटलं आहे ते ऋषिकेश बोरोले, विजय पाटील सर आणि विस्पुते सर यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन दिलं. पूर्ण आपलं जे फेरिगेशन असतं त्याचं पूर्ण शेड्यूल दिलं. टाईम टू टाईम आपण कोणती औषधी किंवा कोणतं फर्टिलायझर केळीला द्यायला पाहिजे, फवारणी कशी घेतली पाहिजे, ह्या सगळ्या सगळ्या आणि एकदम डिटेलिंगमध्ये आम्हाला त्यांनी मार्गदर्शन दिलं. त्याबद्दल त्यांचे खूप सारे आभार. आणि त्यांच्या उत्तम मार्गदर्शनामुळे आणि ॲग्रीसर्च कंपनीच्या उत्तम प्रोडक्ट्समुळेच आम्हाला एवढे छान उत्पादन घेता येत आहे. आम्ही जेव्हा पहिल्या वेळेला जेव्हा आम्ही ॲग्रीसर्च कंपनीचा प्रोडक्ट्स वापरायला सुरुवात केली, तो आमचा पहिला जो प्लॉट होता तो आम्ही 10,000 रोपं याच्यावरती आम्ही तो प्रयोग केलेला होता. एक प्रयोग बेसिसवरती सुरुवात झालेल्या कंपनीच्या प्रोडक्ट्समधनं आम्हाला 10,000 रोपांमध्ये 9,600 रोप म्हणजे 9,600 घड हे एकदम एक्सपोर्ट क्वालिटीचे झाले. 96% आपण म्हणता येईल, म्हणजे 10,000 रोपांमधनं 9,600 कापणीवरती आले. त्याचा आम्हाला 96% उत्पादकता मिळाली. आणि एवढं भरघोस यश मिळाल्यामुळेच आम्ही पूर्ण बागायती ही ॲग्रीसर्च कंपनीच्या मार्गदर्शनाखाली करतो आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही ॲग्रीसर्च कंपनीचा प्रोडक्ट एक वेळा तरी ट्रायल बेसिसवरती वापरा, त्याचा अनुभव घ्या. कारण की मी खूप चांगला अनुभव घेतलेला आहे आणि जे आपलं उत्पादन जे आहे ते आम्ही वाढवलेलं आहे. जी क्वालिटी आहे ती चांगल्यातनं एकदम उत्तम बनवलेली आहे. एवढंच माझं सर्व शेतकरी बांधवांना सांगणं आहे. नमस्कार.